तारीख सानपाडा सानपाडा पोलीस स्टेशनमध्ये बरोबर सानपाडा पोलीस स्टेशनमध्ये दहा ज फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये एक घरफोडीची घटना झाली होती. गुरुनाथ पडेलकर यांच्या घरामध्ये घरफोडी होऊन जवळजवळ साडेसहा लाखाचा सोने साने चांदीचे दागिने आणि दहा लाख दहा हजार रुपये रोख अशी किंमत त्याच्यामध्ये चोरी गेली होती. या गुन्ह्याचा तपास करून आमच्या पथकाने सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे आणि त्याच्यामध्ये अकबर उर्फ फिरोज उर्फ बाबू सुलतान रफिक सैफी आणि र रमेश कालू बैसाखीराम राजपूत या आरोपींना अटक केलेला आहे आणि जवळजवळ दोन लाख चोपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल याच्यामध्ये आपण आतापर्यंत जप्त केलेला आहे. हे जे दोन आरोपी आहेत यांच्यावर यापूर्वीसुद्धा रबाळे, दादर, वनराई आणि नालासोपारा या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे.